नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गौरी गणपती विशेष पारंपरिक वऱ्हाडी पद्धतीच्या आजी पणजीच्या काळातील काहीशा विस्मृतीमध्ये गेलेल्या रव्याच्या करंज्यांची रेसिपी. आपण नेहमी करता सुक्या खोबऱ्याच्या करंज्या बनवत असतो, पण पारंपरिक पद्धतीमध्ये ह्या रव्याच्या करंज्या बनवायचे, ह्याचं सारण बनवायची पद्धत जरा वेगळी आहे, पण करंज्या खरंच खूप मस्त लागतात. आणि त्यानंतर आताच्या झटपट युगामध्ये इन्स्टंट अशा चकलीची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे एक पारंपरिक आणि एक इन्स्टंट असा प्रकार आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. सर्वप्रथम karanjiचं सारण म्हणजे स्टफिंग बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी रवा. या ठिकाणी मी जाड रवा घेतला आहे आणि एक वाटी सुकं खोबरं, म्हणजे जेवढा रवा घेतला तेवढंच सुकं खोबरं देखील घ्यायचं आहे. सर्वप्रथम कढईमध्ये एक टेबलस्पून तीळ भाजून घेऊया. मंद गॅसवर खमंग आपण हे तीळ भाजून घेऊ. पूर्वीच्या काळी ड्रायफ्रुट्सचा वापर जास्त होत नव्हता. घरगुती ज्या वस्तू आहे, तीळ, खसखस किंवा चारोळी अशाच वस्तू वापरल्या जायच्या. अगदी फार काजू बदामचा वापर फार कमी होता. तीळ भाजून झाली आहे. आता आपण ही तीळ काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये एक टेबलस्पून चारोळी घालायची आहे. ही चारोळी देखील आपण थोडी भाजून घेऊ. चारोळी नेहमी करता फ्रेश आणलेली वापरा. कधी कधी ह्या चारोळ्या खूप खवट लागतात. चारोळी भाजून झाली, ही देखील काढून घेऊ. आता कढईमध्ये हा एक वाटी सुका खोबऱ्याचा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद गॅसवर अगदी हलक्या तांबूस रंगाचा होईपर्यंतच आपल्याला भाजायचा आहे. फार लालसर हे खोबरं आपल्याला भाजायचं नाही, थोडंसं फक्त भाजून घेऊ. बरेच जण हे कच्चं खोबरं देखील वापरतात. थोडंसं भाजलं म्हणजे चव अजून खमंग होते. हे बघा, सुकं खोबरं अगदी हलक्या रंगावर भाजून झालं. फार लालसर करू नका. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये रवा घालूया. मंद गॅसवर हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये फक्त एक टीस्पून एवढंच तूप मी भाजताना घालणार आहे. हे पूर्ण एक टेबलस्पून तूप आहे. यातील एक टीस्पून तूप मी आता घातलं. उरलेलं तूप आपल्याला नंतर लागणार आहे. रवा भाजताना खूप तूप घालायचं नाही, थोडंच तूप घालून रवा व्यवस्थित खरपूस भाजून घेऊ.
तूप जास्त झालं की रव्याचे गोळे गोळे होतात आणि तो एकसारखा भाजला जात नाही, त्यामुळे कमीत कमी तुपावर रवा भाजून घ्यावा. माझी आजी गहू ओलवून जात्यावर दळून त्याचा रवा करायची. त्या रव्याच्या करंज्या अधिक खमंग आणि चविष्ट लागायच्या. आता आपल्याला ते शक्य नसेल तर आपण अशा रव्याच्या देखील ह्या करू शकतो. चवीमध्ये अर्थातच फरक लागतो. रवा मस्त तांबूस रंगावर भाजून झाला आहे आणि हा रवा भाजण्यासाठी मंद गॅसवर मला साधारण पंधरा मिनिट लागले आहे. आता आपण हा रवा काढून घेऊया. इथे पसरट भांड्यामध्ये मी रवा काढून घेतला. आता हे उरलेलं जे तूप आहे हे मी यावर घालणार आहे. थोडं मिक्स करू आणि हा रवा पूर्णपणे थंड होण्यासाठी अगदी रूम टेम्परेचरला येण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. रवा पूर्णपणे गार झाला आहे, रूम टेम्परेचरला आला आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार साईसह दूध लावायचं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे, गरम नाही. साईसह दूध आहे. हा जाड रवा आहे, कचकच लागायला नको, त्यामुळे आपल्याला याला दूध लावून थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे. साधारण दोन टेबलस्पून वगैरे साईसह दूध मी याला लावलं. आता यावर झाकण ठेवू आणि पाच ते सहा तासासाठी हा रवा मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तुम्ही रात्री देखील ह्या रव्याला दूध लावून सकाळी करंज्या करू शकता. त्यामुळे पाच ते सहा तासासाठी किंवा रात्रभरासाठी हा भिजवून ठेवला तरीही चालेल. हे बघा, साधारण पाच ते सहा तासानंतर हे असं दिसते आहे. रवा व्यवस्थित फुलला आहे, अगदी मोकळा झाला, खूप ओलसर नाही. अगदी खूप दूध देखील लावू नका, नाहीतर ह्याचे गोळे होतील. दोन तीन टेबलस्पून दूध बस. या रव्यामध्ये आता आपल्याला भाजलेलं सुकं खोबरं घालायचं आहे, भाजलेलं तीळ, चारोळी, एक टीस्पून वेलची पूड घालूया आणि ह्या सर्व मिश्रणासाठी दीड वाटी पिठी साखर घालणार आहे. पिठी साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण रव्याची karanji आहे थोडी गोडच छान वाटते. एक वाटी सुकं खोबरं आणि एक वाटी रवा असं होतं. दोन वाटीसाठी ही दीड वाटी पिठी साखर आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हलक्या हलक्या हाताने मिक्स करा.
सारण तयार आहे, तुम्ही बघू शकता. मी यामध्ये काजू बदाम कुठलेही ड्रायफ्रुट्स घातले नाही. माझ्या आजी सासूबाई ज्या पद्धतीने बनवायच्या त्याच अगदी साध्या पद्धतीने मी आज ह्या करंज्या तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यानंतर कव्हरसाठी म्हणजेच पारीसाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी मैदा. ज्या वाटीनी तुम्ही रवा आणि खोबरं मोजून घेतलं त्याच वाटीनी मैदा देखील मोजून घ्या. हा वजनी मोजला तर साधारण दोनशे पन्नास ग्रॅम एवढा असेल. चिमूटभर मीठ घेऊया. दोन टेबलस्पून तुपाचं मोहन घ्यायचं आहे. हे सेमी सॉलिड तूप आहे. दोन टेबलस्पून मी मोजलं आहे. आता हे गरम करून घेऊया. मैद्यामध्ये गरम तूप घालूया, मिक्स करू. पूर्वी गहू ओलवून त्याचा रवा करायचे आणि चाळताना जी पांढरी स्वच्छ पिठी निघायची त्या पिठीचं कव्हर करायचे. कापडामध्ये गाळून गाळून ही पिठी बनवली जायची. मैद्याचा वापर होत नव्हता. खूप चविष्ट अशा करंज्या लागायच्या, पण त्याला कष्ट खूप लागायचे. आता सर्वच रेडीमेड झालं आहे. तुम्ही बघू शकता हे मोहन या मैद्याला मी व्यवस्थित चोळून घेतलं आणि आपण या प्रकारे जर हे बांधलं तर याची मूद वळते आहे, असा लाडू वळतो आहे, म्हणजे तुपाचं प्रमाण योग्य आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा मैदा भिजवायचा आहे. पाण्याऐवजी तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं दूध देखील वापरू शकता. तुम्ही बघू शकता मैदा अगदी घट्ट मळून झाला आहे आणि हा मैदा भिजवण्यासाठी मला साधारण अर्धी वाटीच पाणी लागलं आहे. अर्धी वाटी आणि थोडंसं किंचित वर असेल बस. आता यावर झाकण ठेवू आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी मैदा मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. साधारण दहा पंधरा मिनिटांनंतर आपण हा मैदा पुन्हा एक वेळा मळून घेऊ. आता ह्याचा छोटा छोटा गोळा घेऊन आपल्याला पातळ अशी पारी लाटायची आहे. लहान पेढ्याच्या आकाराचा गोळा घेतला आहे. शक्य तेवढी पातळ करंजीची पारी लाटावी, म्हणजे छान खुसखुशीत होतात करंज्या आणि लवकर मऊ पडत नाही.
तुम्ही बघू शकता अगदी पातळ अशी करंजीची पारी मी लाटून घेतली. आता माझ्याकडे हा करंजीचा साचा आहे. मी साच्यानीच करंजा करणार आहे, खूप पटपट होतात. तुम्ही हाताने देखील करू शकता. यामध्ये ही पारी ठेवूया, करंजीचं सारण भरू. रव्याच्या ह्या करंज्या अगदी गच्च सारण भरून कराव्या, हलकं हलकं सारण भरू नका, छान दाबून मस्त सारण भरा. यामध्ये वरचं कव्हर दुमडून घ्यायचं आहे आणि झाकण बंद करू. कुठल्याही भांड्याच्या दुकानमध्ये हा साचा अगदी खूप कमी किमतीमध्ये मिळतो, पण करंज्या भरणं अतिशय सोपं होतं. बाहेरचा जो मैदा आहे तो काढून घेऊया आणि काठ पुन्हा एक वेळा व्यवस्थित दाबून घेऊ. हे बघा, खूप सुबक सुरेख अशी karanji तयार झाली आहे. अशा सर्व करंज्या मी भरून घेते. सर्व करंज्या मी भरून घेतल्या. दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराच्या साधारण चोवीस ते पंचवीस करंज्या होतात. करंज्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मध्यम गरम झालं की आपण करंज्या घालूया. एकदम खूप गरम तेलामध्ये करंज्या घालू नका, पटकन जळतात. एका वेळी तेलात सहज मावतील अशा करंज्या घालू आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवू. मंद गॅसवर आपल्याला ह्या करंज्या व्यवस्थित तळायच्या आहे. थोड्या तळून वर आल्यानंतर साईड टर्न करून घेऊ. तुम्हाला किती तांबूस किंवा किती पांढरट ह्या करंज्या आवडतात त्यानुसार तळा. आमच्याकडे थोड्या तांबूसच ह्या करंज्या आवडतात. तांबूस तळल्यानंतर रव्याच्या करंज्या खूप खरपूस लागतात.
करंज्या छान हलक्या तांबूस रंगावर तळून झाल्या, तुम्ही बघू शकता, मस्त तळल्या गेल्या आहे. आता आपण ह्या काढून घेऊ. उरलेल्या करंज्याही याच पद्धतीने मी तळून घेते. अतिशय चविष्ट आणि अलवार अशा रव्याच्या करंज्या तयार. हे बघा, ह्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप अलवार ह्या झाल्या आहे. आता मी तुम्हाला एक karanji फोडून दाखवते. आतमध्ये देखील बघा, करंज्या अजून थोड्या गरम आहे. पूर्णपणे गार झाल्यानंतर कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा. आपण ह्या सारणाला दूध लावलेलं आहे, त्यामुळे करंज्या पाच सहा दिवसापेक्षा जास्त टिकत नाही. ओल्या नारळाच्या करंजीप्रमाणेच पाच सहा दिवस खाण्यासाठी ह्या करंज्या बनवून बघा. आणि आपण बघूयात अतिशय चविष्ट अशी मिक्स डाळी आणि तांदळाच्या पिठाची चकली. हे भाजणीच्याच साहित्याची चकली आहे, पण आयत्या वेळी घरात भाजणी नसेल आणि भाजणी करायला वेळ सुद्धा नसेल तर तुम्ही ही चकली अतिशय झटपट बनवू शकता. खूप खमंग आणि कुरकुरीत होते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये तेलाचं, तुपाचं, लोण्याचं कुठल्याही प्रकारचं मोहन घालायचं नाही, त्यामुळे बिघडण्याची अजिबातच भीती नाही आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. तांदळाच्या पिठाची चकली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन वाटी तांदळाचं पीठ. हे साधारण चारशे ग्रॅम पीठ आहे. पीठ नेहमी करता अतिशय बारीक म्हणजेच फाईन असावं, जाडसर रवा त्यामध्ये नको. तुम्ही आवश्यकता असल्यास पीठ मैद्याच्या चाळणीने चाळून घ्या. अर्धी वाटी मुगाची डाळ ही साधारण ऐंशी ग्रॅम आहे. पाव वाटी उडदाची डाळ ही साधारण चाळीस ग्रॅम आहे आणि पाव वाटी हरभरा डाळ ही सुद्धा चाळीस ग्रॅम आहे. मी ह्या साहित्याचं प्रमाण तुम्हाला ग्रॅममध्ये सुद्धा दिलं आहे, पण प्रमाण शक्यतो वाटीनी मोजून घ्या, कारण घरचेच साहित्य असल्यामुळे वाटीनी मोजून घ्यायला सोयीचं जातं. त्यानंतर कोरड्या मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे एक टेबलस्पून धण्याची पावडर, एक टेबलस्पून पांढरे तीळ, मी या ठिकाणी गावरान तीळ वापरले आहे, अर्धा टेबलस्पून जिरेपूड, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट, एक टीस्पून ओवा, पाव टीस्पून हिंग आणि पाव टीस्पून हळद. या सर्व मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि वाटीच्या साईजनुसार कमी अधिक करू शकता. सर्वप्रथम कुकरच्या डब्यामध्ये अर्धी वाटी मूग डाळ, पाव वाटी हरभरा डाळ, पाव वाटी उडीद डाळ घालूया. पाणी घालून हे स्वच्छ धुवून घेऊ. हे सर्व डाळींचं मिश्रण हे एक वाटी आहे. त्या एक वाटी डाळीसाठी आपण दोन वाट्या पाणी घालणार आहोत. मी या मोठ्या वाटीने हे साहित्य मोजून घेतलं आहे.
कुकरचा दुसरा एक डबा घेऊया. त्यामध्ये हा कॉटनचा कापड आपण पसरवून घेऊ. यामध्ये हे तांदळाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. कापडाने हे घट्ट बांधून घ्या किंवा असं झाकून घेतलं तरी चालेल. लक्षात ठेवायचं आहे की तांदळाचं पीठ व्यवस्थित झाका, कुकरमध्ये पाण्याची वाफ यावर पडायला नको. इथे कुकरमध्ये खाली पाणी घालून त्यामध्ये डाळीचा डबा ठेवा आणि ह्या डाळीच्या डब्यावरच हा तांदळाच्या पिठाचा डबा देखील आपल्याला ठेवायचा आहे. या प्रकारे तुमच्याकडे मोठा कुकर नसेल आणि पिठाची क्वांटिटी जर जास्त असेल तर तुम्ही दोन कुकरमध्ये सुद्धा हे वाफवून घेऊ शकता. ह्यावर झाकण ठेवा, म्हणजे वाफ तांदळाच्या पिठामध्ये पडणार नाही. झाकण बंद करूया. मोठ्या गॅसवर तीन शिट्या काढायच्या आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून किंवा सिम करून आपल्याला पंधरा मिनिट हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता डाळ अगदी मऊ शिजली आहे. आता यामध्ये मीठ, धणे पावडर, जिऱ्याची पावडर घालूया, लाल तिखट, हिंग, हळद घालूया आणि हे हँड ब्लेंडरने व्यवस्थित घोटून घेऊ. डाळ अगदी व्यवस्थित घोटून झाली, तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे हँड ब्लेंडर नसेल तर थोडी कोमट झाल्यानंतर मिक्सरमधून काढा. हे जे तांदळाचं पीठ आहे हे आपण कुकरला शिजवल्यामुळे असं घट्ट होतं. हे बघा, आपण ते फोडून चाळणीमध्ये चाळून घेऊया, म्हणजे गाठी राहणार नाही. हाताने असं फोडून घ्या आणि पिठाच्या चाळणीने चाळून घ्या. हे बघा, तांदळाचं पीठ व्यवस्थित चाळून झालं. आता यामध्ये तीळ घाला, ओवा आणि हे घोटलेली डाळ घालूया. प्रेशर कुकरला शिजवून घेतल्यामुळे तांदळाचं पीठ खूप हलकं होतं, त्यामुळे यामध्ये कुठलंही मोहन घालायची आवश्यकता पडत नाही. तुम्ही जर तेलाचं, तुपाचं किंवा लोण्याचं कुठलंही मोहन यामध्ये घातलं तर चकल्या तेलामध्ये विरघळतात. त्यामुळे ही एक महत्त्वाची स्टेप आहे की यामध्ये कुठलंच मोहन घालू नका. हे मिक्स करूया.
तुम्ही बघू शकता हे थोडं मिक्स झालं पण कोरडं वाटत आहे, त्यामुळे आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून चकलीच्या पिठाचा आपण गोळा मळून घेऊ. अगदी आपण भाकरीच्या पिठाचा जसा गोळा मळतो त्याप्रमाणे ह्याचा गोळा मळा. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घाला. तुम्ही बघू शकता ह्याचा अगदी व्यवस्थित गोळा मळून झाला. हे बघा, खूप पातळ नाही पण खूप घट्ट सुद्धा नाही, मीडियम हा गोळा ठेवा. चकलीचा हा गोळा दहा मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. चकली करून घेऊया. त्यासाठी पिठाचा थोडा थोडा गोळा घेऊ. थोडासा पाण्याचा हात लावून हा अगदी व्यवस्थित मळून घ्यावा. हे बघा, चकलीच्या साच्यामध्ये घालू. झाकण बंद करूया. इथे या ताटामध्ये आपल्याला ह्या चकल्या तयार करायच्या आहे. चकली करताना जर ती तुटत असेल, त्याचे तुकडे होत असतील तर पाण्याचा हात लावून आणखी थोडं मळून घ्या. बरेचदा मिश्रण कोरडं झालं की हे चकलीचे तुकडे पडतात. हे बघा, काही चकल्या मी तयार करून घेतल्या. चकली तळण्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. लक्षात ठेवायचं आहे की चकली टाकताना तेल नेहमी करता चांगलं गरम असावं. हे तेलामध्ये बसतील एवढ्या चकली एका वेळी घालायच्या आहे. आणि चकली घातल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करा. चकलीचा खमंग आणि कुरकुरीतपणा ह्या तळण्यावर सुद्धा अवलंबून असतो. चकली तेलामध्ये टाकल्या टाकल्या त्याला डिस्टर्ब करू नका, ते तुटतात. मध्यम गॅसवर दोन्ही बाजूनी आपल्याला साधारण चार मिनिटांसाठी ही चकली तळायची आहे, म्हणजे दोन मिनिट एका बाजूनी आणि दोन मिनिट दुसऱ्या बाजूनी. तुम्ही जर खूप मंद गॅसवर चकल्या तळल्यात तर त्या तेल पितात आणि खूप मोठ्या गॅसवर जर चकल्या तळल्यात तर वरच्या बाजूने त्या करपतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात आणि ह्या चकल्यानंतर खूप मऊ पडतात. त्यामुळे ह्या स्टेपला घाई करू नका. हे बघा, थोडी चकली कडक झाल्यानंतर आपण ही टर्न करूया. तुम्ही बघू शकता ह्या चकली अगदी खमंग तळल्या गेल्या. आता आपण ह्या काढून घेऊया. जरा तिरपा करून ह्यातील तेल निथळवून घेऊ.
पेपर नॅपकिनवर काढून घेऊया. अतिशय खमंग आणि कुरकुरीत अशा चकली तयार. तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्याचा आवाज ऐकू शकता. आतमध्ये बघा किती पोकळ झाली आहे. हे बघा, तुम्ही ह्या चकली नक्की करून बघा. आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.